सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
काकासाहेबांच्या स्मृतिदिनी भिलवडी वाचनालयात रंगली एका सामाजिक कार्यकर्त्याची प्रेरणादायी मुलाखत. भिलवडी सार्वजनिक वाचनालयाचे भूतपूर्व अध्यक्ष, प्रसिद्ध उद्योगपती द भा तथा काकासाहेब चितळे यांचा पाचवा स्मृतिदिन भावपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. श्रीमती सुनीता चितळे यांच्या हस्ते काकासाहेब चितळे यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी वाचनालयाचे अध्यक्ष गिरीश चितळे, मकरंद चितळे, सौ भक्ती चितळे, विश्वस्त जी जी पाटील, कार्यवाह सुभाष कवडे, सर्व संचालक, सभासद, वाचक व पत्रकार बहुसंख्येने उपस्थित होते. सायंकाळच्या सत्रात सावली बेघर निवारा केंद्र सांगली आणि संस्थेचे प्रमुख संचालक मुस्तफा मुजावर यांची मराठी अध्यापक संघाचे जिल्हा अध्यक्ष विठ्ठल मोहिते यांनी समाजसेवा या विषयावर प्रदीर्घ मुलाखत घेतली. यावेळी मुस्तफा मुजावर यांनी आपले अनुभव कथन केले. मी देखील प्रारंभी गुन्हेगार क्षेत्रात वावरत होतो, परंतु समाजातील अनाथ लोकांना पाहून माझे मन परिवर्तित झाले व मी आयुष्यभर अनाथांसाठी कार्यरत राहिलो. भविष्यात अनाथांसाठी स्मृतिगंध सेवालय ही वास्तू उभारून अनाथांसाठी मायेची ऊब देण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे. यावेळी काकासाहेब चितळे यांच्या स्मरणार्थ वाचनालयाचे पदाधिकारी आणि सभासदांनी अकरा हजार रुपये मदत निधी संकलित करून, तर काकासाहेब चितळे फाउंडेशनच्या वतीनं अकरा हजार असा एकूण बावीस हजार रुपयांचा मदत निधी गिरीश चितळे यांच्या हस्ते सावली अनाथ बेघर निवारा केंद्रास मदत म्हणून मुस्तफा मुजावर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक वाचनालयाचे कार्यवाह सुभाष कवडे यांनी केलं. डी आर कदम यांनी आभार मानले. यावेळी कवी अभिजित पाटील, जयंत केळकर, महावीर वठारे, महावीर चौगले, रमेश पाटील, एम टी देसाई, पुरुषोत्तम जोशी आदींसह वाचनालयाचे सभासद, वाचक, सेवक व ग्रामस्थ उपस्थित होते.